गुंगीकारक औषधांची चोरटी विक्री करणाऱ्यास आझाद नगर पोलिसांनी पारोळा चौफुली परिसरातून मुद्देमाला सह घेतले ताब्यात. धुळ्यात पारोळा चौफुली परिसरात गुंगीकारक औषधांच्या बाटल्या आढळून आला आहे. हा साठा आझाद नगर पोलिसांनी जप्त करत एका संशयिताला ताब्यात घेतले आहे. धुळे शहरातील पारोळा चौफुलीचे दक्षिणेस मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक तीन शिरपूरकडून धुळेकडे जाणाऱ्या रोडलगत मुंबई पंजाब ढाब्याचे उत्तरेस असलेल्या कृषी महाविद्यालयाच्या पडीत शेतातील काटेरी झुडपात एक इसम मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारे गुंगीकारक औषधीची बेकायदेशीर विक्री करत असल्याची गुप्त माहिती आझाद नगर पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी याबाबत तपास करत छापा टाकला. मिळालेल्या माहितीच्या आधारे पारोळा चौफुलीच्या दक्षिणेस मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक तीन शिरपूरकडून धुळेकडे जाणाऱ्या रोडलगत कृषी महाविद्यालयाच्या पडीत शेतातील काटेरी झुडपात छापा टाकून गुंगीकारक औषधीच्या सत्तावीस बाटल्या पोलिसांनी जप्त केल्या असून या औषधांची चोरटी विक्री करणाऱ्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शकील सलीम शेख उर्फ शकील सेंधवा, वय एक्केचाळीस, राहणार वडजाई रोड कब्रस्तान जवळ इस्लामिक डे स्कूल धुळे असे ताब्यात घेण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे. पुढील तपास आझाद नगर पोलीस करीत आहेत. सदर गुन्ह्याचा तपास पोसई समाधान सुरवाडे हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली आझाद नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात व त्यांचे पथकातील police head constable Yogesh Shirsat, Prakash Mali, Gautam Sapkale, Mukhtar Mansuri, Pankaj Jondhale, Siddhant More, Maqsood Pathan, Shakib Shaikh, Prashant Patil यांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी बाळासाहेब भाऊसाहेब थोरात, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस स्टेशन. अ, दिनांक तेवीस दोन वीसशे चोवीस रोजी अ, आम्हाला बातमी मिळाली की पारोळा चौफुलीच्या दक्षिणेस मुंबई आग्रा महामार्ग क्रमांक तीन शिरपूरकडून धुळेकडे जाणाऱ्या रोडलगत मुंबई पंजाब ढाब्याचे उत्तरेस कृषी महाविद्यालयाच्या पडीक जमिनीत काटेरी झुडपात अ, इसमनामे शकील सलीम शेख उर्फ शकील सेंधवा, राहणार वडजाई रोड, अ, हा गुंगीकारक औषधी साठा कब्जात बाळगून विनापरवाना त्याची चोरटी वाहतूक करीत आहे, ती चोरटी विक्री करीत आहे अशी खबर मिळाल्याने सदरबाबत माननीय श्री श्रीकांत दिवरे साहेब, पोलीस अधीक्षक अ, धुळे, माननीय श्री किशोर काळे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, माननीय श्री ऋषिकेश रेड्डी साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक टीम तयार केली आणि नमूद ठिकाणी छापा कारवाई केली. छापा कारवाईमध्ये अ, शकील सलीम शेख उर्फ शकील शेंदवा याच्या कब्जात सत्तावीस औषधी बॉटल रेक्स्टॉर सीडी नावाच्या आर्कॉन फार्मास्युटिकल कंपनीचे लेबल लावलेले अशा सत्तावीस बॉटल मिळून आल्यात. अ, त्या संदर्भात सदर व्यक्तीकडे कोणताही विक्री करण्याचा परवाना अगर त्याविषयी त्याला वैद्यकीय ज्ञान किंवा कोणत्याही डॉक्टरचे प्रिस्क्रिप्शन विना अ, आर्थिक फायद्यासाठी गैरकायदेशीर मार्गाने चोरटी विक्री करण्यासाठी मिळून आला म्हणून आझादनगर पोलीस या ठिकाणी एन डी पी एस कायद्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास अ, पोसई अ, समाधान सुरवाडे हे करीत आहे.